या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
27 हिंदू पर्यटकांवर केलेल्या पहलगाम जम्मू काश्मीर येथील भ्याड आतंकवादी हल्ल्याचा अक्कलकोट शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानचा पंतप्रधानांची अंत्ययात्रा काढून पाकिस्तानच्या झेंड्यासह चिता देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी विधानसभा अध्यक्ष शरण सुरवसे, मैंदर्गी शहर प्रमुख मल्लीनाथ अवर्तकल, शेतकरी सेना तालुका संघटक महांतेश हत्तुरे, उपतालुका प्रमुख शांतवीर कळसगोंडा, अल्पसंख्याक तालुका संघटक मोहम्मद पठाण, मल्लीनाथ कल्याण, पप्पू प्रचंडे यांच्यासह शिवसैनिक व हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.